बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त तुळस इथं आयोजित करण्यात आलेल्या राज्यस्तरीय संगीत निमंत्रित भजन स्पर्धेत श्री लिंगेश्वर पावणादेवी प्रासादिक भजन मंडळ विरार मुंबई बुवा योगेश मेस्त्री हे प्रदेशाध्यक्ष चषक 2025चे मानकरी ठरलेत. त्यांना मान्यवरांच्या हस्ते रोख 21,000 रुपये व प्रदेशाध्यक्ष चषक देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. वेंगुर्ले तालुक्यातील तुळस येथे भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त वैभव होडावडेकर मित्रमंडळ व भाजप युवा मोर्चा यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या राज्यस्तरीय निमंत्रित भजन स्पर्धेला भजन रसिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील रत्नागिरी, रायगड, पालघर, ठाणे, डोंबिवली येथील नामवंत भजन मंडळांनी या स्पर्धेत सहभाग घेतला होता. या स्पर्धेत श्री लिंगेश्वर पावणादेवी प्रासादिक भजन मंडळ विरार मुंबई बुवा योगेश मेस्त्री हे प्रदेशाध्यक्ष चषक 2025 मानकरी ठरले.
वारियाने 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 कुंडल हाले, वारियाने कुंडल हाले.
ओम नादब्रह्म भजन मंडळ सहाण अलिबाग रायगड बुवा चेतन पाटील यांनी द्वितीय क्रमांक,
हिंदुत्वाचा मंत्र, हिंदुत्वाचा मंत्र, हिंदुत्वाचा मंत्र. मायभूमी.
तर महापुरुष प्रासादिक भजन मंडळ पिंगुळी कुडाळ बुवा प्रसाद आमडोसकर यांनी तृतीय क्रमांक पटकावला.
विजेत्यांचं.
चिंतामणी प्रासादिक भजन मंडळ सुरंगपाणी व तळेकरवाडी वायंगणी वेंगुर्ला बुवा अनिकेत भगत यांना उत्तेजनार्थ प्रथम, विष्णुस्मृती भजन सेवा संघ डोंबिवली बुवा नागेश सावंत यांना उत्तेजनार्थ द्वितीय, तर दत्तकृपा प्रासादिक भजन मंडळ वैभववाडी बुवा विराज तांबे यांना उत्तेजनार्थ तृतीय क्रमांक देऊन गौरवण्यात आलं. मान्यवरांच्या हस्ते अनुक्रमे रोख 21,000, 15,000, रोख 11,000, उत्तेजनार्थ रोख 7,000, रोख 5,000, रोख 3,000 व आकर्षक चषक देऊन गौरवण्यात आलं. स्पर्धेत सर्वोत्कृष्ट गायक म्हणून बुवा योगेश मेस्त्री, लिंगेश्वर पावणादेवी भजन मंडळ विरार मुंबई, सर्वोत्कृष्ट पखवाजवादक म्हणून प्रथमेश राणे, महापुरुष प्रासादिक भजन मंडळ पिंगुळी, सर्वोत्कृष्ट तबलावादक म्हणून अमन सातार्डेकर, महापुरुष प्रासादिक भजन मंडळ पिंगुळी, उत्कृष्ट कोरस म्हणून श्री कोटेश्वर प्रासादिक भजन मंडळ हरकुळ बुद्रुक कणकवली, उत्कृष्ट झांजवादक म्हणून आर्यन आईर, चिंतामणी प्रासादिक भजन मंडळ वायंगणी, शिस्तबद्ध संघ म्हणून विष्णुस्मृती भजन सेवा संघ डोंबिवली, उत्कृष्ट हार्मोनियम वादक म्हणून राजेश नाईक, स्वरधारा भजन मंडळ तांबोळी, उत्कृष्ट गजर लिंगेश्वर पावणादेवी प्रासादिक भजन मंडळ विरार, उत्कृष्ट गवळण श्री बाप्पादेव प्रासादिक भजन मंडळ पेझारी अलिबाग, उत्कृष्ट तबला पखवाज जुगलबंदी ओम नादब्रह्म भजन मंडळ सहाण अलिबागचे विराज म्हात्रे व पार्थ म्हात्रे यांचा पारितोषिक देऊन मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आला.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.